नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपलं मासिक राशीफलामध्ये. वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी 2026 महिना कसा राहील, चला पाहूया. ग्रहगोचरानुसार मंगळाचा प्रभाव तुमच्या राशीवर स्थिर राहिल्याने धैर्य आणि मानसिक शक्ती वाढेल. शनी आणि राहू यामुळे संघर्ष आणि अडचणी येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास यश नक्की मिळेल. आपलं करिअर किंवा जॉब बद्दल जाणून घ्यायचं असेल तर कामात संघर्षानंतर मान सन्मान मिळेल. वरिष्ठांसोबत संवाद नीट ठेवा. नवीन जबाबदाऱ्या हाताळताना संयम नक्की ठेवा. आपण बिझनेस करत असाल तर गुप्तकाम, रिसर्च व हार लाभकारक ठरेल. जोखीम घेण्याआधी नक्की तपासा. स्टुडंट असाल तर एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षा किंवा अभ्यासात यश नक्की मिळेल. पैशाच्या बाबतीत जाणून घ्यायचं असेल तर जुनी देणी वसूल होतील. नवीन गुंतवणूक करताना सावधगिरी ठेवा. आरोग्याबाबत जाणून घ्यायचं तर रक्त, हृदय किंवा गुप्त रोगाची काळजी नक्की घ्यायची आहे. आता जाणून घेऊया उपाय. मंगळाचा जप करायचा आहे. लाल मसूर दान करायचे आहे. या महिन्यामध्ये ओम अंगारकाय नमः याचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. संयम ठेवा. ध्यान धारणा या महिन्यात करायची आहे. मला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आपली राशी माहिती नसल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, date of birth, time of birth, place of birth, जन्मवेळ, जन्म ठिकाण, जन्मस्थळ टाकू शकता. आम्ही मोफतमध्ये तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.